नमस्कार, मी सविता पाटील, Gramdevata newsमध्ये आपले सहर्ष स्वागत. वैरणीचा भारा डोक्यावर घेऊन चाललेल्या शेतकऱ्याचा ओढ्यात पडून मृत्यू. कोल्हापूर करवीर तालुक्यातील कुडित्रे येथे शेतकरी रंगराव यशवंत कोंडेकर वय वर्ष 60 यांचा वैरणीचा भारा डोक्यावर घेऊन जात असताना ओढ्यात पडून मृत्यू झाला. हा प्रकार सोमवार दिनांक 2 सकाळी उघडकीस आला. या घटनेची नोंद करवीर पोलीस ठाण्यात झाली आहे. रविवार दिनांक 1 रोजी सायंकाळी 6च्या सुमारास रंगराव कोंडेकर वैरणीचा भारा डोक्यावर घेऊन जात असताना तेथील बाळासाहेब अडनाईक यांच्या शेतातून जात असताना ओढ्याजवळ पाय घसरल्याने भाऱ्यासह ओढ्याच्या पाण्यात बुडाले. त्यांच्या नातेवाईकांसह ग्रामस्थांनी रंगराव कोंडेकर यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा पत्ता लागला नाही. आज सकाळी हा प्रकार निदर्शनास आला असता पाण्यातून बाहेर काढून उपचारासाठी सरकारी रुग्णालयात दाखल केले असता उपचारापूर्वी त्यांचा मृत्यू झाला. या घटनेने ग्रामस्थात हळहळ व्यक्त केली जात आहे. रुपाली चव्हाण, कोल्हापूर. नमस्कार.